नेपाळ हिंदूत संघटनाची ज्योत. आपला नेपाळ प्रांत आपल्या हिंदुस्थान देशाच्या विस्ताराच्या मानाने आपणास जरी लहान वाटला तरी जगातील कित्येक स्वतंत्र देशाहून त्याचा विस्तार आणि लोकसंख्या अधिक आहे हे आपल्या ध्यानात आपण नेहमी वागविले पाहिजे. त्याचे एकंदर क्षेत्रफळ साठ हजार चौरस मैलांचे आहे. नेपाळी लेखकांचा असा आक्षेप आहे की इंग्लिश ग्रंथातून आणि प्रतिवृत्तांतून नेपाळच्या विस्तारास आणि लोकसंख्येस शक्य तितके हीन आणि अल्प करून दाखविण्याचा प्रयत्न केलेला असतो. हे साहजिकच आहे, कारण या अखिल हिंदुस्थानात हिंदू जगताला आपली भवितव्यता पुन्हा उज्ज्वल करून घेण्यास ज्या काही राष्ट्रीय शक्ती उपयोगी पडण्यासारख्या आहेत त्यात या नेपाळच्या स्वतंत्र आणि संघटित पराक्रमी राष्ट्राची गणना प्रामुख्याने होत आहे. म्हणूनच त्या राष्ट्राच्या शक्तीकडे आपले लक्ष वेधले जाऊ नये हे आपल्या विपक्षास अत्यंत इष्ट वाटणे साहजिकच आहे. इंग्रजांसारखा राजनीतीपटू लोकांस एवढ्यासाठीच नेपाळचे सामर्थ्य जितके न्यून करून दाखवता येईल तितके दाखविणे इष्ट आहे. परंतु वस्तुस्थिती तशी नाही. नेपाळची लोकसंख्या इंग्रजी गणनेने कितीही अल्प दाखविली तरी नेपाळी लेखकांच्या मताप्रमाणे एक कोटीची आहे, यात काही शंका नाही. युरोपमधील बेल्जियम, हॉलंड, स्पेन, पोर्तुगाल किंवा स्वित्झर्लंड या आणि इतर अनेक सर्बिया, बल्गेरिया इत्यादी राष्ट्रांच्या लोकसंख्येहून आणि बळाहून नेपाळचे आपले स्वतंत्र हिंदू राज्य कमी नाही. त्यातही पराक्रमाचे दृष्टीने तर ते ह्या राष्ट्रातील कित्येकाहून निसंशय श्रेष्ठ आहे. ही गोष्ट प्रत्यक्ष युरोपच्या रणांगणावर जर्मन लोकांसारख्या शूरवीर राष्ट्रांशी झालेल्या सन्मुख समरात त्यांनी आजकालच सिद्ध करून दिलेली आहे. ह्या एक कोटीच्या हिंदू राष्ट्रात दहा लक्ष सैनिक, लढाई आणि शिबिरात जन्म काढून पटाईत झालेले सैनिक नेपाळच्या हाकेसरशी रणांगणात उतरू शकेल इतकी त्याची समरशक्ती प्रबळ आहे. कारण नेपाळची प्रत्येक झोपडी ही एक एक शिबिरच असते. त्यातील वृद्ध पुरुष सैनिक भृती, पेन्शन घेणारा कोणी कसलेला सैनिक असतो. त्यातील तरुण नेपाळच्या किंवा इंग्रजांच्या नोकरीत कुठेतरी सेनेमध्ये नोकर असतो. त्यातील किशोर लहानपणापासून आपल्या बापाच्या किंवा आजाच्या लढाईतील प्रत्यक्ष अनुभवलेल्या रणकथांस ऐकत कृपाणाशी, खुरकीशी आणि नव्यातील नव्या बंदुकीशी खेळत असतो. नेपाळचे राष्ट्रचे राष्ट्र एक सैनिकांची छावणीच आहे. त्यातही आता त्यांनी आपल्या राज्यातच बंदुकांचे, तोफांचे आणि इतर शस्त्रांचे कारखाने काढले असून त्यात नेपाळी शिल्पयांत्रिक स्वतः तोफ ओततात. नेपाळी कारागीर शस्त्रे घडवीत असतात. विमानांची कलाही त्यास अभ्यस्त असून विमान विभागाची उन्नतीही झपाट्याने व्हावी म्हणून प्रयत्न सुरू आहेत.
नवीन संधीप्रमाणे नेपाळला शस्त्रास्त्रे पाहिजे त्या देशातून आणण्याची मोकळीक आहे असे इंग्लिशांनी मान्य केलेले आहे. अशा त्या प्रबळ शक्तीचा विनियोग हिंदुस्थानच्या महान आकांक्षेचे पूर्तिस्तव कसा करावा, ती कर्मकुशलता जर आपणात असेल तर हिंदुस्थानच्या परमोच्च भाग्याचा तो दिवस आपणास एक शतकाने जवळ आणता येईल. एतदर्थ नेपाळी आंदोलनाचे सुतोवाच आलेले आहे. त्यांचे पहिले पाऊल म्हणजे शक्तीच्या अस्तित्वाची जाणीव हे होते. ज्या मारक संकटाचे पेचात आपले हे हिंदू राष्ट्र आज अगदी कासावीस होऊन राहिलेले आहे, त्यासच मारण्यासाठी हाताशीच एक साधन पडलेले आहे, याची जाणीव हिंदू राष्ट्रात उत्पन्न करणे हे पहिले काम होते. हिंदू संघटनाच्या लाटा नेपाळात पोचवून आपल्या नेपाळी बंधूत आणि धर्मबंधूत आपणाविषयीचे वसत असलेले नैसर्गिक महत्त्व चेतवावयास पाहिजे होते आणि नेपाळेतर प्रांतातील हिंदूस ह्या नेपाळच्या स्वतंत्र हिंदू राज्याच्या शक्तीच्या विनियोगाचा मंत्र उपदेशण्यास पाहिजे होता. हिंदू संघटनाच्या प्रत्येक पुरस्कर्त्यास ही गोष्ट नवीन उत्साह दिल्यावाचून राहणार नाही की ते राष्ट्रीय महत्त्व, तो अखिल हिंदू अभिमान आणि तद्विषयक त्यांचे कर्तव्याची जाणीव नेपाळी जनतेत झपाट्याने उत्पन्न होत आहे. नेपाळचे महत्त्व आणि अखिल हिंदू दृष्टीने आपल्या राष्ट्रीय जीवनाचे धोरण ठरवण्याची उत्कट इच्छा नेपाळात स्फुरू लागली आहे. नेपाळी हृदयात हिंदू संघटनाचा प्रबळ प्रतिध्वनी उठू लागला आहे. काही दिवसांपूर्वी नेपाळी जनतेत अखिल हिंदू जागृती कशी होत आहे याविषयी काही माहिती दिली होती. त्यांच्यात नवीन वर्तमानपत्रे निघून काही ठिकाणी त्यांचे गोरखा संघही स्थापन झालेले आहेत, हे आम्ही त्या लेखात सांगितलेच होते. त्याचप्रमाणे नेपाळी लेखकाचे लेखात हिंदुत्वाचा आणि हिंदू राष्ट्राचा गौरव वाढविणे हे नेपाळचे अगदी विशिष्ट आणि अत्यंत पवित्र कर्तव्य आहे, ही जाणीव कशी उत्पन्न होऊ लागली आहे हे दाखवण्यासाठी त्या लेखकांचे एक दोन उतारेही आम्ही दिलेले होते. हिंदू संघटनाच्या विषयाकडे नेपाळी लोकांचे लक्ष कसे आकृष्ट होऊ लागले आहे हे गेल्या दोन महिन्यापूर्वी डेहराडूनला जो एक शुद्धी समारंभ झाला त्यावेळेस त्यासंबंधी नेपाळ संघाचे पुढारी श्री ठाकूर चंदनसिंह यांनी केलेल्या भाषणावरून व्यक्त होत आहे. ते म्हणाले, मी या सभेत गुरखा संघाचा प्रतिनिधी म्हणून उपस्थित झालो आहे. स्वामी श्रद्धानंद यांच्या बलिदानाने आपण सर्व हिंदूंनी एक होण्याच्या आणि विधर्मी लोकांस हिंदू धर्माची दीक्षा देण्याच्या आंदोलनास एक प्रकारचे धार्मिक पावित्र्य आणलेले आहे. आता अशी वेळ आली आहे की कोणत्याही विचाराच्या हिंदूंनी शुद्धीपासून फटकून राहता उपयोगी नाही. मुसलमान पुरुषांना शुद्ध करून घेण्यापेक्षा मुसलमान स्त्रियांना शुद्ध करून घेण्याकडे आम्ही अधिक लक्ष दिले पाहिजे. आम्ही गुरखे सनातनपंथीय आहोत, पण शुद्धी आंदोलनात कोणाच्याही मागे राहणार नाही. अशा रीतीने गुरखा संघाचे वतीने हिंदू संघटनाचे कार्याविषयी ठाकूर चंदन सिंहाने जे आश्वासन दिले त्याचे प्रत्यंतरही ठिकठिकाणी येत आहे.
पतवाखालीच्या सत्याग्रहाची माहिती श्रद्धानंदाचे वाचकास आहेच. ज्या चिकाटीने आपल्या हिंदू बांधवांनी आज सहा महिने प्रत्यही भजनी मेळे वाद्यांसह मशिदीवरून वाजवत नेत राहून आपला वाद्ये वाजविण्याचा अधिकार सरकारास, सशस्त्र शिपायास, मुसलमानी गुंडगिरीस न जुमानता गाजवीत आणला आहे, त्या वीरोचित झुंजीच्या दर्शनाने वीर जाती गुरख्यांचे रक्तही उद्दीपित झाले नसते तरच आश्चर्य होते. नैनितालच्या गुरखा समाजाने आपल्या हिंदू बंधूंच्या सत्याग्रह मंडळास लेखी वचन दिले आहे की सहाय्यास गुरखेही येत आहेत. त्यांच्यापैकी कित्येकांनी त्या सत्याग्रहात प्रत्यक्ष भाग घ्यावयाचा ठरवून गुरखा वीरांची पहिली टोळी पतवाखालील सत्याग्रह करण्यास लवकरच जाणार आहे. या वेळेपर्यंत ती गेली असल्याचे कळते. पतवाखालीच्या सत्याग्रहात काय किंवा कलकत्ता, कोहाट अधिक दंग्याचे स्थळी काय किंवा पूर्वी राजकीय व धार्मिक अशा कोणत्याही चळवळीचे वेळी शांतता रक्षणाचे नावाखाली हिंदू लोकांचे अधिकार पायाखाली तुडविण्यासाठी जेव्हा जेव्हा सशस्त्र सेना धाडण्याचा प्रसंग येई तेव्हा तेव्हा गुरखे लोकांस धाडण्यात येई. परंतु आजवर त्यांच्यात अखिल हिंदुत्वाची आणि हिंदी देशाभिमानाची जाणीव उत्पन्न झालेली नसल्याने त्याचे वर्णन अगदी एखाद्या भाडोत्री विदेशीयांसारखे घडत असे. परंतु या गेल्या दोन तीन वर्षातील नेपाळी आंदोलनाच्या परिणामाने आणि सार्वजनिक जागृतीने आपल्या नेपाळी बंधूत अखिल हिंदुत्वाची आणि हिंदी राष्ट्रैक्याची उत्कट जाणीव आणि योग्य अभिमान उत्पन्न होऊ लागला असल्याने आता पतवाखालीला दिसू लागली आहेत तशी दृश्ये दिवसेंदिवस अधिक दिसू लागतील, यात काही शंका नाही. एका बाजूला सरकारच्या सेनेतील सशस्त्र गुरखे हिंदूस वाद्याची बंदी करण्याकरता संगिनी रोखून उभे राहतील, तर दुसऱ्या बाजूला देशभक्त आणि धर्मसेवक गुरखे अखिल ध्वजाखाली झुंजत त्या संगिनीची टोके बोथट करीत असतील आणि अशा रीतीने हळूहळू या धर्माभिमानी गुरख्यांचे हिंदुत्वाचे प्रेम आणि तेज पाहून त्या स्वजनाविरुद्ध लढणाऱ्या गुरखा सेनेतही स्वदेशप्रेम आणि धर्मवीरत्वाचे तेज उत्पन्न होईल. आणि आज जसा त्यांचा उपयोग त्यांच्या हिंदू धर्माचे नि स्वदेशाचेच आकांक्षाविरुद्ध सहज आणि बिनधोक करता येतो, तसा हिंदुस्थान देशाचे हिताहित तेच आपले हिताहित आणि हिंदू जगताचे उन्नती पतन तेच आपले उन्नती पतन आहे, हे आपल्या गोरखा बंधूस कळकळीने सांगत त्याचे गुरखा लीगचे प्रमुख पत्र गुरखा संसार आपल्या पंधरा फेब्रुवारी एकोणीसशे सत्तावीसच्या अंकात म्हणते, हाय हाय आमच्या हिंदू लोकांचे हे केवढे पतन! मूठभर मुसलमान खैबर घाटातून येतात ते काय आणि हिंदुस्थान जिंकतात ते काय? अजूनही जर आम्ही स्वतःचे संघटन करून त्यात अस्पृश्यास ह्या कोटी कोटी धर्मबंधूसह आपवेणार नाही तर शीघ्रच हा आमचा हिंदुस्थान हिंदुस्थान न राहता त्यास इस्लामस्थान म्हणावे लागेल.
हे हिंदूंनो, आता तरी जागे व्हा. हे गुरखा वीर हो, आजवर आपल्या हिंदू जातीला जागविण्यास, हिंदू जातीला उत्तेजन उत्पन्न करण्यास, तिची रक्षा करण्यास, या भारतवर्षात भविष्यकाळी हिंदू धर्माचे जयध्वज गौरवाने फडकावीत ठेवण्यासाठी झुंज घेण्यास आज जर हिंदू समाजात कोणा जातीस इतराहून काहीतरी अधिक शक्ती असेल तर हे गुरखा वीर हो, ती तुम्हास आहे. सध्या आपल्या गुरखा जातीत विद्येचा अभाव आहे, पण आपण बलधारी शूरवीर आहोत. आपणास हिंदूचे शत्रू हे जॅप्स विदाऊट ब्रेन्स, गुरखे हे मस्तकशून्य जपानी आहेत म्हणून म्हणतात. जर आपण धैर्य धरून आपली वर्तमान स्थिती सुधारली तर हे जग आपणास आज जपानी लोकास म्हणते त्याचप्रमाणे म्हणेल की हे प्रज्ञावंत आणि पराक्रमी गुरखा लोक, these enlightened and enterprising Gurkhas, हे गुरखा जाती म्हणून उठ, बुद्धी आणि शक्ती ही दोन्ही संपादन कर. या जगतात ह्या गुणांनी युक्त होतसाती तू आपला हा हिंदू धर्म आणि आपला हा आर्यवर्त देश यांना गौरवाचे उच्च शिखरावर नेऊन बसीव. हर घडी हर दिन ह्या कर्तव्याची आठवण ठेव, तर भविष्यकाळी स्वदेशाचे आणि स्वधर्माचे कल्याण होईल. नाहीतर तूही जर अप्रसन्न होऊन ध्येय विसरून पडलीस तर न हिंदू धर्म उरेल न हिंदुस्थान उरेल. वरील उतार्यावरून आपल्या नेपाळी बंधूत हिंदुस्थानच्या आणि हिंदू धर्माच्या भवितव्याचा भार हा सर्वांपेक्षा आपल्याच शिरावर अधिक आहे आणि त्या कर्तव्य सागरात हिंदू राष्ट्राचे अग्रेसरत्व पत्करून आम्ही धर्मक्षेत्रात उडी घेतली पाहिजे, तरच आम्ही धर्माचे हिंदू ही जाणीव उत्पन्न होऊ लागली आहे हे सहज दिसून येईल. नेपाळी बंधूंच्या अंतःकरणात ह्या भूमंडळाचे ठाई हिंदू वैसा उरला नाही, हिंदू धर्म राहिला काही तुम्हा कारणे या महान मंत्रातील गूढ दिव्यार्थ प्रस्फुरित होऊ लागला आहे. नेपाळी आंदोलन सफल होऊ पाहत आहे. तरी अजून काहीच झाले नाही. हे नुसते बीज रुजले इतकेच, कार्य ते पुढेच आहे. धर्मक्षेत्रात अजून पराक्रमाचे पाऊस पडावयाचे आहेत. हंगाम तर त्याचेही पुढे आहे. नेपाळी लेखक म्हणतो, जपानचे उदाहरण आमच्या समोर आहे. जर आम्ही गुरखे यत्न करू तर आमचे हिंदू राष्ट्रही जपानसारखे जगात वर्चस्व पावेलच पावेल. बंधो तथास्तु. ही आकांक्षा, हा आत्मविश्वास तुमच्यात उत्पन्न व्हावा, तुमचा पराक्रम सुप्तीतून जागृत व्हावा म्हणून ही सारी रात्र आम्ही तुम्हास करुण रवाने हाका मारीत तुमच्या भवितव्यावर पहारा देत बसलो होतो. गेल्या फेब्रुवारी महिन्यात नेपाळच्या इतिहासात लिहिण्यासारखी आणखी एक गोष्ट घडून आली. नेपाळच्या राज्यात रेल्वेचा प्रवेश झाला. स्वतः नेपाळ सरकारने आपल्या देखरेखीखाली आणि आपल्या सत्तेची पहिली रेल्वे बांधून तिचा त्या दिवशी महाराजाधिराजांचे हातून उद्घाटन समारंभही केला.
नेपाळी सेनेने आपल्या स्वतंत्र अधिपतीचे प्रचंड उत्साहात आणि बंदुकांच्या फैरीत स्वागत करून त्यांची मोठी मिरवणूक काढली होती. त्यावेळी महाराजाधिराजांच्या मार्गावर फुलांच्या पायघड्या घातल्या होत्या. ह्या रेल्वेमुळे नेपाळातील प्रवास फारच सुखकर झाला आहे. त्यामुळे भारतीय नव्या विचारांचा प्रवासही तितकाच द्रुततर होणार आहे. हा लोहपथ म्हणजे नेपाळी आणि नेपाळेतर हिंदू यांच्या अंतःकरणास आणि क्रियेस जोडणारा एक प्रबळ ज्ञानतंतूच होणार आहे.